Income from other sources म्हणजे पगार किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाशिवाय इतर मार्गाने मिळणारं उत्पन्न. सामान्यपणे नोकरीतून मिळणारा पगार, व्यावसायिक उत्पन्न हे प्रमुख उत्पन्न या प्रकारामध्ये धरले जातात आणि income from other sources या प्रकारच्या उत्पन्नामध्ये अशी उत्पन्न धरली जात नाहीत. Income from other sources हा सुद्धा उत्पन्नाचाच एक प्रकार आहे, ज्यावर प्राप्तिकर आकारला जाऊ शकतो. या प्रकारच्या उत्पन्नामध्ये अनेक प्रकारची उत्पन्न धरली जातात. आज आपण बघणार आहोत इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये किती प्रकारची उत्पन्न ग्राह्य धरली जातात. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला आहे व्याजातून मिळणारं उत्पन्न. व्याजातून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये अनेक प्रकार येतात, ज्यामध्ये बचत खात्यावरील व्याज म्हणजे बचत खात्यातील शिल्लक रकमेवर मिळणारा व्याज, मुदत ठेवीवरील व्याज म्हणजे एका ठराविक मुदतीसाठी ठेवलेल्या ठेवींवर मिळणारा व्याज, यालाच आपण फिक्स डिपॉझिट असं सुद्धा म्हणतो, आणि आवर्ती ठेवीवरील व्याज. आवर्ती ठेव म्हणजे रिकरिंग डिपॉझिट, जिथं आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी भरतो आणि त्याच्यावर आपल्याला व्याज मिळतं. दुसरा प्रकार आहे dividend मधून मिळणारं उत्पन्न. गुंतवणूकदार जेव्हा एखाद्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतो तेव्हा तो त्या कंपनीचा भागीदार बनतो. त्या कंपनीला भविष्यात जो काही फायदा होईल त्या फायद्यातील काही भाग ती कंपनी भविष्यात आपल्या शेअर होल्डर्सना देते, त्याला dividend किंवा लाभांश असं म्हणतात. हे उत्पन्नसुद्धा अतिरिक्त उत्पन्नात म्हणजे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये धरलं जातं. भाड्याचं उत्पन्न. एखादं घर आपण भाड्यानं दिलं असल्यास किंवा एखादी व्यावसायिक जागा, एखादी जमीन यासारखी मालमत्ता भाड्याने दिली असल्यास त्यातून मिळणारं उत्पन्न म्हणजे भाड्याचं उत्पन्न धरलं जातं. या प्रकारच्या उत्पन्नाला सुद्धा इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणूनच धरलं जातं. फ्रीलान्सिंग किंवा कन्सल्टन्सीमधून मिळणारं उत्पन्न. जेव्हा एखादी व्यक्ती पूर्ण वेळ नोकरीप्रमाणे काम न करता छोट्या स्वरूपात स्वतःचा व्यवसाय करते त्याला फ्रीलान्सिंग किंवा कन्सल्टन्सी असं म्हणतात. फ्रीलान्सर किंवा कन्सल्टंट हे स्वतंत्र व्यावसायिकच असतात जे करार तत्वावर काम करतात. ते अनेकदा एकाच वेळी वेगवेगळ्या क्लायंटसह अनेक प्रोजेक्टवर काम करतात, पण त्यांना कंपनीच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे इतर लाभ मिळत नाहीत, म्हणजे PF असेल किंवा इतर काही फंड असतील हे त्यांना मिळत नाहीत. तर अशा प्रकारे केलेल्या कामाचा मोबदला म्हणून त्यांना त्यांची कन्सल्टन्सी फी मिळते आणि हे उत्पन्नसुद्धा income from other sources म्हणून धरलं जातं. रॉयल्टीतून मिळणारं उत्पन्न. लेखक, संगीतकार किंवा कलाकारांनी त्यांची कला सादर केल्याबद्दल त्यांना एक प्रकारची रक्कम दिली जाते, त्याला रॉयल्टी किंवा मानधन असं म्हणतात. तर अशा प्रकारे रॉयल्टीमधून मिळणाऱ्या उत्पन्नाला सुद्धा income from other sources म्हणून धरलं जातं. त्यानंतर भेटवस्तू आणि वारसा हक्कातून मिळालेलं उत्पन्न. रोख रक्कम किंवा इतर प्रकारे मिळालेल्या भेटवस्तू आणि वारसा हक्कातून मिळालेलं उत्पन्न, जसं घर, जमीन, रोख रक्कम अशा प्रकारच्या उत्पन्नाला सुद्धा इतर स्रोतांकडून मिळणारं उत्पन्न किंवा इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणून धरलं जातं.
लॉटरी किंवा जुगार जिंकणे. अनेक प्रकारची लॉटरी, शर्यत जसं घोड्यांची शर्यत, त्यानंतर पत्ते आणि जुगाराच्या इतर प्रकारातून मिळालेली रक्कमसुद्धा income from other sources म्हणून धरली जाते. लोक गोव्याला गेले की कसिनो वगैरे खेळतात, तर अशा प्रकारचं उत्पन्नसुद्धा income from other sources म्हणून धरलं जातं. ॲन्युटी प्लॅन. ॲन्युटी प्लॅन किंवा विमा पॉलिसीतून मिळणारी पेमेंटसुद्धा इतर प्रकारच्या उत्पन्नांमध्ये धरली जातात. एखाद्या व्यक्तीला ॲन्युटी कराराचा भाग म्हणून एखाद्या व्यक्तीकडून किंवा कंपनीकडून नियमित पेमेंट प्राप्त होतात. थोडक्यात ॲन्युटी इन्कम हा एक असा करार आहे जो एक रकमी गुंतवणुकीच्या बदल्यात खात्रीशीर उत्पन्न किंवा परताव्याची हमी देतो. हे उत्पन्न दरमहा, दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी किंवा वार्षिक असं मिळतं. त्यालासुद्धा उत्पन्नाच्या इतर स्रोतांमध्ये म्हणजे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये धरलं जातं. नुकसान भरपाईतून मिळणारं उत्पन्न. आपल्याला एखाद्या प्रकारे किंवा एखाद्या पातळीवर काही नुकसान झालं असेल आणि त्याबद्दल नुकसानकर्त्याकडून म्हणजे ज्याच्याकडून आपलं नुकसान झालं असेल त्याच्याकडून एखादी रक्कम भरपाई म्हणून दिली जाते, त्याला नुकसान भरपाई असं म्हणतात. तर अशी नुकसान भरपाई म्हणून मिळालेली रक्कमसुद्धा उत्पन्नाच्या इतर स्रोतांमध्ये धरली जाते. कौटुंबिक निवृत्ती वेतन. मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील सदस्यांना मिळणारी पेन्शन म्हणजे कौटुंबिक पेन्शन किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतन. थोडक्यात एखाद्या व्यक्तीला निवृत्तीनंतर पेन्शन मिळत असेल आणि त्या व्यक्तीचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्या व्यक्तीला मिळणारं पेन्शन त्याच्या कुटुंबाला मिळतं, ज्यामुळे त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊ शकेल. तर हे कौटुंबिक पेन्शन म्हणून मिळणारं उत्पन्नसुद्धा इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये धरलं जातं. कमिशन किंवा ब्रोकरेजमधून मिळणारं उत्पन्न. ब्रोकर म्हणून व्यवसाय करणाऱ्या किंवा कमिशन एजंट म्हणून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना मिळणारं उत्पन्नसुद्धा इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्येच धरलं जातं. तर हे होते काही उत्पन्नाचे मार्ग किंवा स्रोत जे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणून धरले जातात. आता बघूया इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावरील कर आकारणी कशी होते. मंडळी, इतर स्रोतांकडून मिळणारं उत्पन्न हे करमुक्त नाही, त्यावर प्राप्तिकर भरावा लागतो. मात्र इथं दोन नियम आहेत. नियम पहिला असा आहे की जर तुमचं प्रमुख उत्पन्न आणि इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसद्वारे मिळणारं उत्पन्न या दोन्ही उत्पन्नांची बेरीज मिळून होणारी रक्कम करपात्र होत नसेल तर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागत नाही. उदाहरणार्थ तुमचं प्रमुख उत्पन्न म्हणजे नोकरीतून किंवा व्यवसायातून मिळणारं उत्पन्न समजा 5 लाख रुपये आहे. तुमचं इतर मार्गाने मिळणारं उत्पन्न म्हणजे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसद्वारे मिळणारं उत्पन्न समजा 50,000 रुपये आहे, तर दोन्ही उत्पन्नांची बेरीज 5,50,000 रुपये एवढी होते. समजा तुम्ही काही गुंतवणूक केली असेल जी तुम्हाला 80C किंवा इतर कलमांतर्गत वजावट मिळवून देत असेल, अशी गुंतवणूक समजा 60,000 असेल तर तुमच्या एकूण उत्पन्नामधून ही रक्कम वजा होईल. म्हणजे 5,50,000 वजा 60,000 बरोबर 4,90,000 एवढ्या रकमेवर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल. पण जुन्या करप्रणालीनुसार तुमचं उत्पन्न 5 लाखापेक्षा कमी असेल तर प्राप्तिकर भरावा लागत नाही आणि नव्या करप्रणालीनुसार तुमचं उत्पन्न 7 लाखापेक्षा कमी असेल तर प्राप्तिकर भरावा लागत नाही.
त्यामुळे या उदाहरणानुसार 4,90,000 या उत्पन्नावर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागणार नाही. मात्र समजा तुम्ही कुठलीही गुंतवणूक केली नसेल आणि तुम्हाला कुठलीही वजावट मिळाली नाही तर तुमचं उत्पन्न जे 5,50,000 रुपये आहे ते जुन्या करप्रणालीनुसार करपात्र असेल, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल. पण या बाबतीत तुम्ही नवीन करप्रणाली निवडली तर तुम्हाला 7 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त आहे म्हणून प्राप्तिकर भरावा लागणार नाही. तेव्हा थोडक्यात सांगायचं तर तुमच्या इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावरील कर आकारणी नियोजित कर रचनेनुसारच होते.